नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरार येथील बहुजन समता सबोध बहुजन समता प्रबोधिनी या संस्थेला शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारने सन्मानित. वसई तालुक्यातील नामांकित बहुजन समता प्रबोधिनी संस्थेला महाराष्ट्र सरकारच्या समाज कल्याण विभागाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान प्रदान करण्यात आला. समाज कल्याण विभागाकडून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थांच्या कार्याचा गौ गौरव करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. यंदा राज्यभरातून दहा संस्थांची या पुरस्कारा पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असून ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून बहुजन समता प्रबोधिनीला हा बहुमानाचा पुरस्कार मिळाला आहे. एक लाख रुपये आणि मानचिन्ह असे या पुरस्काराचे स स्वरूप आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिनेश कांबळे, उपाध्यक्ष संदीप जाधव, डॉक्टर सुरेश गोतपगार, सचिव रमेश निर्भवने यांनी हा पुरस्कार स्वीकारला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री भरत गोगावले, संजय राठोड, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट, समाज कल्याण विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.